हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ping. Pingचा मराठीत अर्थ बंदुकीच्या गोळीच्या सुसू असा आवाज, घंटेची टिंग, टिंग असा आवाज होणे किंवा करणे, नेटवर्कवरील दुसऱ्या कॉम्प्युटरवर कनेक्शन आहे की नाही हे निर्धारित करण्यासाठी क्वेरी, एखाद्याला इलेक्ट्रॉनिक संदेश पाठवणे होत आहे. Pingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The microwave makes a ping sound when the food is ready. दुसरा वाक्य आहे, Please ping to find out whether net connectivity is available or not. तिसरा वाक्य आहे, The old cash register opened with a ping. चौथा वाक्य आहे, The bell went ping and the door opened. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.